नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पुनर्वसनाचे काम लवकरात लवकर करा, जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर अधिकाऱ्यांना दिल्या सूचना. नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुक्यातील खैरी ढालगाव आणि कोच्छी येथे जिल्हाधिकारी डॉ विपिन इटनकर यांच्या उपस्थितीत आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये नागरिकांनी आपापल्या समस्या मांडल्या. यावेळी जिल्हाधिकारी यांनी सांगितले की या दोन्ही गावाच्या लोकांनी शासनाच्या योजनेला अडथळा न आणता आपले घर व शेती दिली, त्यामुळे शासनाकडून जेवढा जास्त निधी मिळेल तेवढा काढण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. तरी येणाऱ्या काही महिन्यांमध्ये या दोन्ही गावाचे पुनर्वसन लवकरात लवकर करण्यात येईल. या कामासाठी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी कोणत्याही प्रकारची हलगर्जीपणा न करता प्रकल्पग्रस्ताचे पुनर्वसन लवकरात लवकर करावे अशा सूचना दिल्या. यावेळी प्रामुख्याने आमदार डॉक्टर आशिष देशमुख, अभियंता अनिता पराते, उपविभागीय अधिकारी संपत खलाटे, तहसीलदार डॉक्टर रवींद्र होळी, खंडविकास अधिकारी मनोज कुमार हिरुळकर, कृषी अधिकारी सोमनाथ साठे, वन अधिकारी सचिन आठवले, राजीव पोद्दार, मनोज मनोहर कुंभारे, विजय देशमुख, खैरी ढालगाव सरपंच हितिशा पिदुरकर, कोच्ची सरपंच भावना नंदेश्वर, ग्रामविकास अधिकारी दत्ताहरी तरटे, ग्रामविकास अधिकारी गुलशन कोलते व प्रकल्पग्रस्त नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.